आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी पूजा गायकवाड, स्वानंद न्यूज मध्ये आपलं स्वागत. चर्चेत होणारच. ambarnath शहरातून 6 बांग्लादेशी महिलांना अटक करण्यात आली आहे. तर thane गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने ही कारवाई केली आहे.
ambarnath पश्चिमेतील राजा हॉटेलमध्ये काही बांग्लादेशी नागरिक राहत असल्याची माहिती गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यांनी या हॉटेलवर छापा टाकून 6 जणांना ताब्यात घेतले. धक्कादायक म्हणजे हे 6ही बांग्लादेशी महिला असून 28 ते 50 या वयोगटातील आहेत. कोणत्याही वैध कागदपत्रांशिवाय त्यांनी भारतात घुसखोरी केली असल्याची शक्यता वर्तवली जाते. या प्रकरणी ambarnath police ठाण्यात या महिलांविरोधात परकीय नागरिक कायद्याचा 1946 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांना न्यायालयात हजर केले असता 3 दिवसांची police कोठडी मिळाली आहे. आकाश सहाने, Swanand media, ambarnath.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.